भारतीय संस्कृतीत पूर्वीपासून जतन करत आलेल्या रूढी परंपरांना जसे आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व आहे, तसेच वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. याचेच एक सुंदर उदाहरण म्हणजे ओटी भरणं. भारतीय लोकसंस्कृतीतील स्त्री जीवनामधील ही एक महत्त्वाची रूढी आहे. भारतातील विविध भागात आणि समाजातील वेगवेगळ्या स्तरांमध्ये ही पद्धत थोड्याफार फरकाने जपली जाते. ओटी भरणं हा विधी स्त्रीच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा समजला जातो. आपल्या संस्कृतीत या विधीद्वारे स्त्रीचा सन्मान केला जातो. परंतु स्त्रीची ओटी का भरली जाते, हा सन्मान कशाचा आणि कशासाठी असतो आणि भरणं म्हणजेच ओटी भरणं स्त्रीच्या आयुष्यात इतके महत्त्वाचे का मानले जाते, या सर्व विषयांची आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मात्र तुम्हाला भारतीय संस्कृती, परंपरा, सण आणि स्त्री जीवनाविषयक अगदी महत्त्वाची माहिती देणारा प्रणिताच विश्व या चॅनलला आत्ताच फॉलो करा. ही परंपरा चालू होण्यामागे एक अर्थ आहे. ओटी म्हणजे नाभीखालचे पोट, म्हणजेच जिथे स्त्रियांचे गर्भाशय असते तो भाग, याला ओटी पोट असेही म्हणतात. स्त्रियांकडे असणारी नवनिर्मितीची क्षमता व मातृत्व यांचा संदर्भ या परंपरेच्या मागे आहे. मातीमध्ये जसे नवनिर्मितीचे सामर्थ्य असते, तसेच नवनिर्मितीचे म्हणजेच वंश वाढवण्याचे सामर्थ्य स्त्रियांच्या गर्भाशयात असते. ओटी भरण्याचा सोपा अर्थ म्हणजे एका सुवासिनीने दुसऱ्या सुवासिनीला संतती प्राप्तीसाठी दिलेल्या शुभेच्छा. भारतीय संस्कृतीत सुवासिनी म्हणजेच ज्या स्त्रीचा पती हयात आहे अशा सौभाग्यवती स्त्रीचीच ओटी भरली जाते. कुमारिका किंवा विधवा स्त्रियांची ओटी भरली जात नाही. श्रावण महिन्यात अनेक सणवार आणि व्रत वैकल्य केले जातात. यामुळे त्या दृष्टीने सुवासिनींसाठी हा महिना अतिशय महत्त्वाचा महिना असतो. सणावारांच्या किंवा उपवासाच्या काळात सुवासिनी ओटी भरण्याच्या कार्यक्रमांचे आयोजन करतात. या काळात हिंदू धर्मात विशेषतः महाराष्ट्रात सुवासिनीची ओटी भरण्याला विशेष महत्त्व आहे. लग्न समारंभ, डोहाळे जेवण, बारसे, सासरी जाणारी लेक किंवा विविध सण अशा सर्व कार्यक्रमांना लग्न झालेल्या स्त्रीची म्हणजे सुवासिनीची ओटी भरली जाते. ओटी भरण्याचा विधी. ओटी भरण्यासाठी तांदूळ किंवा गहू, सुपारी, खोबरे, श्रीफळ, हळद कुंकू आणि 5 प्रकारचे फळे वापरली जातात. या सर्व वस्तूंना मांगल्य, प्रेम, अखंडता, विघ्नहारी, सौभाग्यदायी, आरोग्यवर्धक तसेच शुभदायी समजले जाते. ओटीमधील धान्य म्हणजेच तांदूळ किंवा गहू हे पावित्र्य, सुपीकता आणि समृद्धीचे प्रतीक असतात. ओटीतील सुपारी, जिला वर्षाळू फळ असेही म्हटले जाते, तिला अखंडतेचे प्रतीक मानतात. ओटीत सुपारी सोबत न सोललेला नारळ म्हणजे श्रीफळ देखील घालतात. हे पाण्याने भरलेला नारळ सशक्त गर्भाचे प्रतीक समजले जाते. सुपारी व नारळ या दोन्ही वस्तू तांबूळपत्र म्हणजेच विड्याच्या पानावर ठेवून ओटीत घातले जातात. विड्याच्या पानांमध्ये वात, पित्त आणि कफ या त्रिदोषांवर मात करण्याची औषधी शक्ती असते. त्यामुळे असे हे गुणकारी पान स्त्रीच्या उत्तम आरोग्यासाठी ओटीमध्ये घातले जाते. ओटी कशी भरावी हे तर आपण जाणून घेणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्हाला जर आतापर्यंत दिलेली माहिती आवडली असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा. सोबतच व्हिडिओमध्ये सांगितलेल्या माहिती संबंधी तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. ओटी भरणारी सुवासिनीने ओटीचे सामान स्वतःच्या पदरामध्ये भरावे. त्यानंतर ते जिची ओटी भरायची आहे तिच्या पदरात किंवा ओढणीत सोडावे. त्यानंतर वरून ओंजळीने 3 किंवा 5 वेळा तिच्या पदरात तांदूळ किंवा गहू यापैकी एक धान्य घालावे. सुवासिनीच्या कपाळावर अनामिका आणि मधले बोट किंवा अंगठा यांच्या साहाय्याने हळद कुंकू लावावे. हळद कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक असते, त्यामुळे पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना म्हणून ते लावले जाते. ओटी भरताना 5 वेळा देखील ओटी घालण्याची पद्धत असते. कोणतेही फळ हे पूर्णत्वाचे प्रतीक असते. गर्भाला पूर्णत्व लाभून या धर्तीवर त्याचे सुदृढ शिशुरूपात आगमन व्हावे म्हणून फळ ओटीत घातले जाते. तिचे मन प्रसन्न राहावे म्हणून सुवासिनीला यावेळी केसात माळण्यासाठी गजरा किंवा फुले देण्याचीही पद्धत आहे. खणानारळाने ओटी भरण्याची पद्धत असते. खण म्हणजे ब्लाऊज पीस. अलीकडे मॅचिंगच्या जमान्यात खण ऐवजी पाकिटात पैसे भरून देण्याची नवी पद्धत काढलेली आहे. लग्नात नवविवाहितेची अशी साग्रसंगीत पद्धतीने ओटी भरली जाते. सासरहून ती पहिल्यांदा माहेरी जाताना तिची ओटी भरून तिला माहेराहून पाठवण्याची पद्धत काही ठिकाणी असते. माहेराहून येताना तिथल्या सुवासिनीकडून तिची ओटी भरून परत सासरी पाठवण्याची पद्धत आहे. एखाद्या विवाहितेला दिवस गेले म्हणजेच गर्भधारणा झाली की दुसऱ्या किंवा तिसऱ्या महिन्यात सासर माहेरच्या मोजक्या सुवासिनी स्त्रियांच्या उपस्थितीत तिची चोर ओटी भरण्याची पद्धत आहे. नवीन बाळाच्या आगमनाचे गुपित चार चौघांना लगेच कळू नये हा या मागचा उद्देश असतो. सासरी चाललेल्या मुलीची ओटी सवाष्ण आई भरू शकते, परंतु मुलगी मात्र आपल्या आईची ओटी फक्त अधिक महिन्यातच भरू शकते. यावेळी पुन्हा तुझ्याच पोटी जन्म मिळू दे असा आशीर्वाद मागण्याची प्रथा असते. सुनेने कधीही सासूची ओटी भरू नये असाही एक समज आहे, कारण लग्नानंतर सासूने आपल्या कुशीतील फळ तिच्या स्वाधीन केलेले असते. गरोदरपणात तिसऱ्या किंवा सातव्या महिन्यात गर्भवतीची ओटी भरल्यानंतर तिची ओटी प्रसूती होईपर्यंत भरत नाही. अशा प्रकारे प्राचीन काळापासून प्रचलित असलेली ओटी भरणं ही सुंदर परंपरा अजूनही पाळली जाते. यावरूनच तिचे सांस्कृतिक तसेच पारंपरिक महत्त्व लक्षात येते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्याकडून चॅनलवर अपलोड होणारा कोणताही व्हिडिओ मिस होऊ नये यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.